नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल खास आकर्षक म्हणजे खुसखुशीत अशी करंजी बनवून दाखवणार आहे. तर ही बघता क्षणी हवी हवीशी वाटणारी ही pudachi karanji आहे. ही करंजी इतकी लेयर्स लेयर्सदार असते, खायला कुरकुरीत आणि खमंग, खारीपेक्षाही अशी खुसखुशीत लागते. तर ही करंजी खारीला सुद्धा मागे टाकेल एवढी खुसखुशीत आणि लेयर्सदार होते. तर तुम्ही एकदा माझ्या या खास पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही ही pudachi karanji बनवून बघा. एकदा जर बनवली तर तुम्ही साच्यातली करंजी नक्कीच विसरून जाल. या करंजीची चव, पोत आणि करण्याची एकदम अशी सोपी पद्धत आहे. फक्त मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि ही पूर्णच करण्याची सोपी पद्धत आणि परफेक्ट आहे. चला तर मग बघूया ही खास pudachi karanji. तर ही रेसिपी करण्यासाठी फक्त मी तुम्हाला चार ते पाच महत्त्वाच्या चुका टाळायच्या आहेत, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला बघा मोठं ताट घ्यायचं आहे आणि सुरुवातीला इथं बघा मेजरमेंटचा जो मोठा कप आहे तर त्या कपाने इथं दोन कप मैदा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं एक चिमूटभर घालायचं. आता चिमूटभर मीठ घातलं, नंतर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, जे आपला तडका पॅन आहे तर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आणि हे तूप कडकडीत असं गरम करायचं आहे आणि हे तुपाचं कडकडीत असं हे मोहन गरम करून आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे. त्याने काय होईल, आपण जी करंजी बनवणार आहोत की नाही तर त्याला भरपूर अशा लेयर्स पडदे सुटणार आहेत. नंतर याला छान असं तुपाचं मोहन चोळून घ्यायचं, म्हणजे करंजी आपली खुसखुशीत होणार आहे. चांगलं असं तुपाचं मोहन लागलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. इथं बघा पिठाचा गोळा घट्ट असा मळून घेतलेला आहे. तो आपल्याला जवळपास थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे अर्ध्यासाठी, अर्ध्या तासासाठी. आता इथं आपल्याला सारण बनवायचं आहे. तर सारण बनवण्यासाठी बघा लागणारं साहित्य, तर इथं मी दोन कप जो आपण कप मैदा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने दोन कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे घरचं जर खोबरं असेल तर घेऊ शकतात. अगदी पाव कप रवा घेतलेला आहे, अर्धा कप खवा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, काजू आणि बदाम थोडेसे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, दोन चमचे खसखस घेतलेली आहे, अर्धा चमचा इलायची पूड घेतलेली आहे आणि तूप लागणार आहे. चला आता आपण सारण बनवण्यासाठी बघा आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे. इथं मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे जे आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही घरचं जर सुकं खोबरं म्हणजे तुमच्याकडं जर घरचं जर खोबरं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकतात. त्याचा जो काळा पाटीचा भाग आहे तर तो काढून बघा पटकन हे खोबरं भाजलं जातं. तर हे भाजून घेतलं, एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर आपल्याला घ्यायचे आहे दोन चमचे खसखस. तर ही खसखस थोडीशी आपल्याला तांबूस रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि पटकन भाजल्या जाते खोबरं खसखस. नंतर लगेच आपल्याला सर्व साहित्य जे आपण हे सारणाचं साहित्य भाजून घेणार आहोत की नाही तर ते सर्व आपल्याला जे आपण खोबरं काढून घेतलेलं आहे तर त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर इथं घ्यायचं आहे आपल्याला पाव कप रवा घ्यायचा आहे. आता रवा भाजताना याच्यामध्ये पोहे खायचा एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर रवा असा चांगला खमंग असा तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा इथं छान भाजलेला आहे खमंग असा मस्त. नंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला ड्रायफ्रुट्स जे आपण तुकडे करून घेतलेले होते तर ते याच्यामध्ये लगेच घालायचे आहेत. त्याला भाजायला म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि रवा हा आपला गरम आहे, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, त्याच्यामुळे काजू आणि बदाम याचे तुकडे पटकन हे भाजले जातात. हलकेसे भाजले की नंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर मस्त भाजलेला आहे आणि रवा ड्रायफ्रुट्स हे काढून घेतले. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप खवा थोडासा गरम करून वितळून घ्यायचा आहे. नंतर तो देखील आपल्याला याच्यावर काढून घ्यायचा आहे. आता सारणाचं सर्व साहित्य आपण इथं बघा ह्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एकदम असं थंड होईपर्यंत नंतरच आपल्याला पुढची कृती करायची आहे. चला आता आपण हे थंड करून घेऊया. आता इथं पाहू शकतात बघा हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. तर एकदम असं थंड झालेलं आहे. तर सुरुवातीला मी चमच्याने थोडं मिक्स केलं, तर आता चमचा काढून ठेवलेला आहे आणि हाताने आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण कसं याच्यामध्ये आपण खवा घातलेला आहे ते चांगलं पूर्ण एकजीव करून घ्यायचं. नंतर तुम्हाला याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला इलायची पूड घालायची आहे. तर अर्धा पाऊण चमचा इलायची पावडर घालायची आणि नंतर घालायची आहे अर्धा कप पिठी साखर. आता साखर घातल्यानंतर चांगलं परत एकजीव करायचं आणि थोडंसं टेस्ट करून बघायचं गोड झालंय की नाही आपलं हे करंजीचं सारण. आणि जर कमी जास्त झालं तर साखर परत कमी जास्त जर वाटलं तर टाकू शकतात. तर चला आता सारण तयार झालेलं आहे. आता आपण करंजीसाठी आपल्याला जो साठा लागणार आहे तर साठा बनवूया. इथं बघा एका वाटीमध्ये दोन चमचे मोठ्या चमच्याने जो पोहे खायचा मोठा चमचा आहे त्याने दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप हे आपल्याला घट्टच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कॉर्न फ्लोअर घालायचं आहे दोन चमचे. जर तुमच्याकडे कॉर्न फ्लोअर नसेल तर तुम्ही इथं तांदळाची पिठी वापरू शकतात. आणि हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, त्याची अशी क म्हणजे क्रीमी पेस्ट म्हणजे क्रीम बनवल्यासारखं असं फेटून घ्यायचं आहे. तर बघा साठा झालेला आहे तयार आपल्याला. आता काय करायचं आहे, करंजीचं पीठ पण भाजले चांगलं सॉरी म्हणजे भिजलेलं आहे, कारण आपण सारण बनवून घेईपर्यंत साठा बनवेपर्यंत चांगलं हे करंजीचं पीठ भिजलेलं आहे. आता परत आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे, चांगलं मऊ करून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही हे पीठ, तर तुम्ही लक्षात ठेवा. परत बघा हे चांगलं असं मळून घ्यायचं आणि मळून घेतल्यानंतर याचं काय करायचं आहे, एकसारखे आपल्याला सात गोळे करून घ्यायचे आहेत. आणि गोळे करताना आपल्याला एकसारखेच उंडे करायचे आहेत. मग तुम्ही चार करू शकतात, पाच करू शकतात, सहा करू शकतात किंवा सात करू शकतात. इथं मी सात उंडे करून घेतलेले आहेत. आता ते उंडे आपल्याला एका पात्रामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याला झाकण लावायचं आहे. आता चला आपल्याला आता करंजी बनवण्यासाठी आता आपल्याला साधे बघा अशा एकसारख्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण सात पोळ्या लाटून घेणार आहोत. सुरुवातीला बघा काय करायचं, पिठाचा एक गोळा घ्यायचा, पोळपाटावर ठेवायचा आणि त्याच्यावरून थोडासा मैदा आपल्याला भुरभुरायचा आहे. थोडासा मैदा लावायचा आणि एकदम अशी पातळ होता होईल एवढी छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर आज मी तुम्हाला pudachi karanji बनवून दाखवणार आहे. एकदम अशी खारीपेक्षाही khuskhushit आणि खारीपेक्षाही भरपूर लेयर्स असलेली ही लेयरदार pudachi karanji. तर बघा इथं एक पोळी एकदम अशी पातळ जेवढी लाटत आहे तेवढी लाटून घ्यायची आहे. एकसारखी अशी मस्त बघा पूर्ण पोळी एकसारखी लाटून घेतलेली आहे. आता मी ही एका बघा ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता सेम याच पद्धतीने राहिलेला आपल्याला सात उंडे जे आहेत तर त्याच्या म्हणजे सहा आपण सात पोळ्या करणार आहोत, त्यातली मी एक लाटून दाखवली, आता दुसरी पण लाटून घेते आणि सेम याच पद्धतीने राहिलेल्या देखील पाच पोळ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्या पूर्ण सातही पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत.
आता इथं पाहू शकतात बघा सात पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, एक पोळी पोळपाटावर घ्यायची आणि त्याला जो आपण साठा तयार केलेला आहे की नाही, तर तो साठा आपल्याला या पोळीला पूर्ण पोळीला वरतून असा लावून घ्यायचा आहे. आता पूर्ण पोळीला बघा साठा लावून झालेला आहे. पूर्ण कडेपर्यंत हा साठा पूर्ण लावून घ्यायचा. नंतर याच्यावरून आपल्याला दुसरी पोळी लगेच ठेवायची आहे. आणि जर तुमची पोळी थोडीशी लहान मोठी जर असेल ना, तर काय करायचं, जर तुमची पोळी वरची छोटी थोडीशी असेल तर थोडीशी अशी सरकवायची, लगेच ती सरकल्या जाते. आता परत पहिल्या पोळीला जसं आपण वरतून साठा लावला होता की नाही, अगदी तसाच आपल्याला वरत्या ह्या दुसऱ्या पोळीवरून सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. असं करत करत आपल्याला सातही पोळ्यांवरती काय करायचं आहे, साठा लावून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या पोळीला बघा साठा लावून घेतलेला आहे. आता लगेच याच्यावरून आपल्याला तिसरी पोळी ठेवून घ्यायची आहे आणि थोडीशी कमी जास्त वाटली तर हाताने अशी दाबायची, पटकन ती अशी लांबल्या जाते. परत त्याच्यावरून आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर बघा तिसऱ्या पोळीवरून सुद्धा मी साठा लावून घेतलेला आहे. परत याच्यावरून आपल्याला चौथी पोळी घ्यायची आहे. नंतर परत आपल्याला या चौथ्या पोळीला सुद्धा वरतून साठा लावून घ्यायचा आहे. आणि साठा बनवत असताना तूप हे वितळून घेऊ नका, घट्टच तूप घ्यायचं आहे. साठा हा आपल्याला घट्टच हवा आहे. आता बघा परत या पोळीवरून आपल्याला परत साठा लावून घ्यायचा आहे. असं करत करत आपण ज्या सात पोळ्या लाटून घेतलेल्या होत्या तर पूर्ण सातही पोळ्या अशा आपल्याला एकावर एक ठेवायच्या. परत त्या पोळीला वरतून साठा लावायचा, परत दुसरी पोळी ठेवायची, नंतर त्याच्यावरून परत साठा लावून घ्यायचा. असं करत करत आपल्याला सातही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा एकावर एक ठेवून. आणि शेवटची जी म्हणजे सातवी पोळी आहे की नाही, तर त्या सातव्या पोळीला देखील वरतून आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर बघा इथं सातही पोळ्यांना बघा पूर्ण असा ला साठा लावून झालेला आहे. आणि आत्ता आपल्याला याचा एक कसा दाबून दाबून असा एक रोल बनवून घ्यायचा आहे. आता रोल कसा बनवायचा तर मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तर त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये अशी कसलीच हवा राहिली ना पाहिजे, नाही तर मग काय होईल, एकसारखा असा रोल बनणार नाही आणि नंतर आपण pudachi karanji बनवणार आहोत तर ते व्यवस्थित होणार नाही. तर बघा हे असं आपल्याला थोडं थोडं प्रेस करत करत काय करायचं आहे, असं हाताने रोल फिरवत फिरवत आपल्याला तो दाबून दाबून असा रोल छान बनवून घ्यायचा आहे. आणि इथं एक सिक्रेट टिप्स वापरायची आहे. रोल असा बनवला की थोडासा फिरवायचा आणि हाताने असा प्रेस करत दाबत दाबत आपल्याला हात असं सरकत सरकत हा जो रोल आहे तर तो असा लांबवत चालायचा आहे. नंतर करायचा आहे आपल्याला बघा पोळपाटावर असं थोडंसं असं हाताने फिरवत फिरवत असा हा रोल आपल्याला लांबवून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला करंजी लाटण्यासाठी आपल्याला छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहेत. जर म्हणजे साईडचा जो भाग आहे तर तो कट करून साईडला ठेवायचा आहे. आणि नंतर बघा एक एक कांड्याच्या अंदाजाने म्हणजे एक एक इंचाचे आपल्याला हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि हे गोळे केल्यानंतर आपल्याला हे पूर्ण एका काय करायचे आहेत, पात्रात ठेवायचे आहेत, त्याला वरतून झाकण लावायचं आहे. आणि जर तुम्हाला तुम पात्रात जर ठेवायच्या नसतील तर एखाद्या ताटात ठेवायच्या आणि सुती कपडा एखादा चांगला स्वच्छ असा धुवून ओला करून घ्यायचा चांगला आणि तो त्याच्यावर झाकून ठेवायचा. आता करंजी लाटताना बघा कशी लाटायची, म्हणजे तर एक लाटी घ्यायची आणि मधोमध अशी थोडीशी बोटाने प्रेस करायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला करंजीचं जे पान असतं, आमच्याकडे याला पान म्हटलं जातं, तुमच्याकडे आता काय म्हणतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचं छान अशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. पुरीच्या आकाराचीच लाटून घ्यायची, छोटी पुरी आपण करतो की नाही तर त्याच आकाराची लाटून घ्यायची. आणि इथं एक सिक्रेट टिप्स वापरायची आहे, कारण कसं करंजी बऱ्याच जणींची काय होते तेलामध्ये तळताना फुटते, त्यातलं जे सारण आहे तर ते तेलामध्ये बाहेर म्हणजे येतं करंजीतून, मग तेल खराब होतं. तर त्याच्यासाठी सर्वात सिक्रेट एक टिप्स इथं मी वापरणार आहे. तर बघा इथं याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे या करंजीमध्ये. आणि इथं सर्वात सिक्रेट टिप्स म्हणजे बघा आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि अलगद आपल्याला पोळीची जी क म्हणजे ही छोटीशी जी आपण पुरी लाटून घेतलेली आहे करंजीसाठी, तर काय करायचं साईडने थोडंसं दूध लावून घ्यायचं. तर कडीपर्यंत नाही लावायचं, तर गहूभर अंतर ठेवायचं आणि आतून थोडंसं असं दूध बोटाने लावून घ्यायचं. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही करंजी अशी दुमडून घ्यायची आहे. अशी दोन बोटाने काय करायचं आहे असं दुमडून घ्यायची आहे. एका हाताने डाव्या हाताने धरायची आणि उजव्या हाताने काय करायचं अंगठ्याने आणि अंगठ्या बसल्या बोटाने अशी दाबत दाबत चालायची. चांगली ही करंजी अशी दाबून घ्यायची आहे, नाही तर मग काय होईल तेलामध्ये फुटेल. जर तुम्ही दूध किंवा पाण्याचा वापर जर केला ना तर करंजी अजिबात फुटत नाही, त्यातलं सारण अजिबात बाहेर येत नाही. फक्त करंजी दाबताना व्यवस्थित त्याचं तोंड जे आहे तर ते व्यवस्थित दाबून घ्या. तर बघा इथं मी एका ताटामध्ये करंजी केक बनवून दाखवलेली आहे. आता परत बघा एक मी तुम्हाला करंजी कशी लाटायची ते दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे करंजीची छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे.
आणि मस्त असं बघा लाटून घ्यायची आणि जशी मी अगोदरची करंजी भरली तर तसंच आपल्याला सारण याच्यामध्ये सुद्धा भरून घ्यायचं आहे. तर बघा साईडने असं दूध लावून घ्यायचं बोटाने, म्हणजे काय होतं करंजी दुमडताना अशी चिटकल्या जाते, ती फुटत नाही, त्यातलं सारण अजिबात बाहेर येत नाही. त्याच्यासाठी ही टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची करंजी अजिबात बिघडणार नाही. तर इथपर्यंत व्हिडिओ बघतच आला आहात तर प्लीज एक लाईक करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे असेच झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये ज्या रेसिपी बनवून तयार होतात तर मी त्याच रेसिपी आपल्या Kirtis recipe चॅनलवर मी शेअर करत असते. आणि तुम्हाला साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे, म्हणजे सर्वात अगोदर माझ्या तुम्हाला अशाच नवनवीन आणि युनिक अशा रेसिपी पाहायला भेटतील. तर इथं पाहू शकता तिथं करंज्या आपल्या बनवून झालेल्या आहेत आणि आता लगेच आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तेल जास्त कडकडीत पण आपल्याला गरम नको आहे. तर आपण बालुशाही तळतो की नाही, तर बालुशाही शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला जसं तेल हवं लागतं तर तसंच तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. आणि नंतर तेलामध्ये करंजी सोडली की त्याच्यावरती आपल्याला झाऱ्याने असं अलगद तेल सोडायचं आहे. म्हणजे काय होतं, ही टिप्स एक इथं नक्की फॉलो करा, म्हणजे करंजीला आपल्या भरपूर अशा लेयर्स येतात, पडदे सुटतात. तर तुम्हाला दिसत असेल बघा करंजीला आपल्या भरपूर अशा पडदे सुटलेले आहेत, भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. असं झाऱ्याने आपल्याला करंजीवर तेल थोडं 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 असं सोडायचं आहे. म्हणजे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम म्हणजे कमीच ठेवायची आहे, नाहीतर काय होईल, करंजी आपली ही वरतून तळल्यासारखी वाटेल आणि आतमध्ये कच्चीच राहील. मंद गॅसवर आपल्याला ही करंजी चांगली अशी तांबूस रंगाची थोडीशी तळून घ्यायची आहे. पाहू शकतात करंजीला काय भरपूर अशा लेयर्स आलेल्या आहेत, कारण काय मस्त करंजी इथं आपली तळत आलेली आहे, पाहू शकतात. तर तुम्हाला पाहूनच म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या करंजीला किती पडदे सुटलेले आहेत, किती लेयर्स आलेले आहेत. आहे की नाही आपली खारी, खारीला सुद्धा ही करंजी आपली pudachi karanji मागे टाकेल एवढी ही आपली लेयरदार करंजी इथं pudachi karanji तयार झालेली आहे. तर पाहू शकतात बघा काय पडदे सुटलेले आहेत, मोजता येणार नाहीत एवढ्या लेयर्स इथं सुटलेले आहेत. आणि इथं एक सिक्रेट टिप्स आणखी फॉलो करायची आहे. चाळणीमध्ये करंज्या काढायच्या आणि करंज्याची जी आपण दुमडलेला भाग आहे तर अशा करंज्या उभ्या करून ठेवायच्या या चाळणीमध्ये, कारण याच्यामध्ये तेल राहतं, मग जे काही जास्तीचं तेल आहे ते नितळल्या जातं. आता इथं आपल्या पूर्ण बघा करंज्या तळून झालेल्या आहेत. तर काय मस्त अशा खुसखुशीत आणि भरपूर अशा लेयरदार इथं आपल्या पुडाच्या करंज्या तळून झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही पण आता दिवाळी जवळ आलेलीच आहे तर या दिवाळीला नक्कीच तुम्ही ही खारीपेक्षाही खुसखुशीत लेयरदार अशी pudachi karanji नक्की बनवून बघा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.